नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड आंबा हनुमानच्या पाठीमागे पहिल्या मजल्यावरती 2 BHK flat 1040 square फुटामध्ये असलेलं विक्रीसाठी आलेलं आहे. रेट 55 लाख रुपये आहे, विथ फर्निचर आहे. खूप सुंदर फ्लॅट आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. जवळपास 80% लोन फॅसिलिटी देखील त्यावरती अवेलेबल आहे. फ्लॅट पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपल्याकडे 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. समोरील बाजूला एंट्री केल्यानंतर हा हॉल आहे. खूप सुंदर त्या ठिकाणी इंटिरियर केलेलं आहे. जे काही फिक्स फर्निचर आहे ते तुम्हाला फिक्स फर्निचर आणि इंटिरियर हे तुम्हाला पूर्ण मिळणार आहे. खूप सुंदर ॲडजस्टमेंट या ठिकाणी फ्लॅटमध्ये केलेली आहे. विशेष म्हणजे पहिल्याच मजल्यावरती आहे. रेट 55 लाख रुपये ओनर सांगत आहेत. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. या ठिकाणी बघू शकता, हा मोठा हॉल आहे. जवळपास 1050 स्क्वेअर फुटामध्ये हा 2 BHK flat आहे. या बाजूला बघू शकता, एंट्री केल्यानंतर हा हॉल आहे. हॉलला लागूनच समोरच्या बाजूला सेपरेट टॉयलेट आणि सेपरेट बाथरूमची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट आहे, सेपरेट बाथरूम आहे. खूप सुंदर आहे. 6 ते 7 वर्षाखालचं बांधकाम आहे. रेट 55 लाख रुपये मालक सांगत आहेत. त्या ठिकाणी तुम्ही 80 ते 90% लोन करू शकताय. लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून प्रॉपर्टी खरेदी करायची असेल त्यांनी नक्की संपर्क करा. किचनला सेपरेट स्टोर रूम आहे. या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला देखील गॅलरी आहे आणि किचनला देखील युटिलिटी आहे. मास्टर बेडरूमला गॅलरी बघू शकता तुम्ही. या बाजूला हे सेपरेट मास्टर बेडरूम आहे आणि मास्टर बेडरूमला देखील त्या बाजूला गॅलरी आहे. हे मास्टर बेडरूम तुम्ही पाहताय. या बाजूला मास्टर बेडरूम आहे. या बाजूला स्टोर रूम आहे. स्टोर रूमला लागूनच किचन रूम आहे. म्हणजे किचन प्लस स्टोअर, हे स्टोअर हे छोटं स्टोअर बाजूला करण्यात आलेले आहे. यामध्ये जे 2 BHK आहे त्यामध्ये एक्स्ट्रा हे स्टोअर रूम आहे. किचनचं फर्निचर पूर्ण केलेलं आहे. किचन ट्रॉली असतील, या बाजूचे कप्पे असतील, पूर्ण संपूर्ण बनवून घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारच्या या ठिकाणी आल्यानंतर खर्च करायची आवश्यकता भासणार नाही. या ठिकाणी किचन ट्रॉली तुम्ही बघू शकताय.
आणि किचनला युटिलिटी आहे. किचनला देखील त्या ठिकाणी गॅलरी युटिलिटी आहे. त्यामुळे.